सातारा जिल्ह्यातल्या पाटणच्या ढेबेवाडीतल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेमध्ये वृद्ध व्यक्तीला मराठीत न बोलता हिंदीतच संवाद साधायला बँक कर्मचाऱ्यांना भाग पाडल्याचं समोर आले. याबाबत राहुल शेडगे यांनी एक व्हिडिओद्वारे हा मुद्दा उपस्थित केला. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे वागणं कितपत योग्य आहे याबाबत आता नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी सध्या साताऱ्यामधून येते. सातारा जिल्ह्यातल्या पाटणच्या ढेबेवाडीत बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेमध्ये वृद्ध व्यक्तीला हिंदीमध्ये बोलण्याचा आग्रह करण्यात आला. हिंदीत बोलायला बँक कर्मचाऱ्यांना भाग पाडलं. याबाबत राहुल शेंडगे यांनी व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हिडिओद्वारे हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला.
यांना इथली जनता आहे, स्थानिक जनता, 90% जनता ही इथली वयस्कर आहे.
बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारचं वागणं कितपत योग्य आहे असा प्रश्न आता विचारला जातो आणि याबाबत सध्या नागरिकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळते.
कडून स्थानिक माणसाला, शेतकऱ्यांना, वयोवृद्ध लोकांना तुम्ही हिंदीमध्येच बोला अशा प्रकारची अरेरावी केली जाते आणि कुठल्याही प्रकारची चांगल्या प्रकारची सोय न देता वारंवार ह्यांना उडवाउडवीची उत्तरं, आज या, उद्या या, परवा या. मुळात इथला स्थानिक मराठी माणूस त्यांना काय सांगतोय त्यांना कळत नाही. बँकेतून थोडक्यात बाहेर काढलं जातं, म्हणजे सेवा न देता अरेरावीची भाषा केली जाते. हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्रामधला प्रकार बघितला, अशाच प्रकारची अवस्था संपूर्ण Maharashtra मध्ये आहे आणि परप्रांतीयांचा वाढता बोजा या Maharashtra मध्ये थांबावा, आपल्या मराठी भाषेला, मराठी माणसाला न्याय मिळावा, एवढीच मी सरकारकडे अपेक्षा व्यक्त करतोय.
तर याबाबत अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांच्याकडून. तुषार, नेमका काय प्रकार घडलाय आणि बँकेकडून काही स्पष्टीकरण देण्यात आले का?
अद्याप तरी बँकेकडून कोणतंही स्पष्टीकरण याबाबत आलेलं नाहीये. पण काही जे बँक ऑफ महाराष्ट्र आहे या बँकेमध्ये जे कोणी परप्रांतीय जे काही अधिकारी आहेत ते हिंदीतून बोलण्यासाठी ग्राहकांना नेहमी सांगत असतात. खरं तर पाटण हा साताऱ्यातील एक दुर्गम भाग आहे. या दुर्गम भागामध्ये असणारे जे काही वृद्ध लोक असतील त्यांना हिंदीमध्ये बोलणं किंवा त्यांच्याशी व्यवहार करणं अवघड जातं. मात्र असं असलं तरी संबंधित जो अधिकारी आहे ते वारंवार हिंदीमधून बोलण्यासाठीच ते आग्रह धरतात आणि त्यामुळंच ते जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत राहुल शेडगे यांनी त्याबाबत तिथे आवाज उठवला आणि त्याबाबत विचारणा केली. त्यानंतर ना कुठेतरी बँकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा संबंधित कर्मचारी हे बाहेर राज्यातील आहे आणि त्यामुळेच त्यांना मराठी बोलता येत नाही असं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. मात्र असं असलं तरी यामुळं तिथे जे काही ग्राहक आहेत किंवा जे सामान्य लोक आहेत त्यांना मात्र ह्या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागतो, हे मात्र स्पष्ट आहे.
तुषार, धन्यवाद या माहितीसाठी. त्यामुळे आता बँकेकडून काही स्पष्टीकरण दिलं जातं का, काही कारवाई होते का, हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.